नमस्कार, आज दोन मार्च दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार. लोकसत्ता आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, आता सुधारित निवृत्ती वेतन, मुख्यमंत्री शिंदे यांची घोषणा, साडेआठ लाख कर्मचाऱ्यांचा लाभ. आता सर्वांना माहिती आहे ओल्ड पेन्शन स्कीम, त्याच्यानंतर आली न्यू पेन्शन स्कीम. ओके, मग न्यू पेन्शन स्कीम आल्यानंतर पहा अगदी इथे व्हायचं काय बेसिकली, आता ओल्ड पेन्शन स्कीम म्हणजे काय बेसिकली ती पाहूयात अगोदर. ओके, तर पहा ओल्ड पेन्शन स्कीममध्ये जे जुनी निवृत्ती वेतन योजना होती त्यामध्ये डायरेक्टली आता तुमचं पद असेल किंवा तुम्ही आता रिटायर जेव्हा होता, ओके, मग रिटायरमेंटला माझ्याजवळ जर शंभर रुपये माझी पगार जर शंभर रुपये असेल तर मला डायरेक्टली पन्नास टक्के त्याची पेन्शन म्हणून मला स्वरूपात त्या स्वरूपात मिळायची, म्हणजे पन्नास रुपये काय माझी पेन्शन असायची पूर्ण उर्वरित जीवनभर. ओके, ते अशा पद्धतीने पूर्वीची पेन्शन योजना होती. व पहा यावेळेस इथं कॉन्ट्रीब्युशन मी काही करायचं का, ह्या शंभर रुपये जी मला पगार आहे शंभर रुपये, या शंभर रुपयेमधून मी काही कॉन्ट्रीब्युशन वगैरे करायचं का सरकारला, तर बिलकुल त्यावेळेस काहीच करायची गरज नव्हती. ओके, मग तरी देखील आपल्याला काय शंभरशे पन्नास रुपये अशा पद्धतीने पेन्शन आपल्याला मिळत होती. मग यामुळे व्हायचं काय पहा, अगदीच सरकारच्या तिजोरीचा ताण भरपूर ताण कशावर पडायचा, पेन्शनवरती पडायचा. मग यासाठी सुधार सॉरी यासाठी नवीन पेन्शन योजना सरकारने लॉन्च केली. मग आता नवीन पेन्शन योजनेमध्ये काय केले, माझी जर पगार शंभर रुपये असेल तर या शंभर रुपयेपैकी पहा मला किती टक्के, म्हणजे अगदीच दहा टक्के वाटा कोणाला द्यायचा, सरकारला द्यायचं, मग सरकार किती चौदा टक्के वाटा त्यामध्ये मिसळेल. ओके, मग पहा आता दहा टक्के म्हटल्यानंतर मला माझ्या खात्यात किती रुपये येणार, फक्त नव्वद रुपयेच मला दरवेळेस पगार मिळायची व दहा रुपये कुठं जायचे, पेन्शनसाठी ती पगार राखीव व्हायची. ओके, मग बाकी त्या दहा टक्क्यामध्ये प्लस सरकार किती चौदा टक्के ॲड करायचं व चोवीस टक्के मिळून हे कुठं शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करायचं असायचं. ओके, म्हणजे हे म्युच्युअल फंडमध्ये वगैरे गुंतवणूक व्हायची चोवीस टक्के सॉरी चोवीस रुपयाची गुंतवणूक व्हायची पे शेअर मार्केटमध्ये वगैरे. मग प्रॉब्लेम याचा काय व्हायचा पहा, चो जर शेअर मार्केटमध्ये आज देखील तुम्ही जर गुंतवणूक केलात किंवा म्युच्युअल फंडमध्ये वगैरे जर गुंतवणूक केलात तर ती गुंतवणूक अशा पद्धतीने खालीवरी खालीवरी किंवा म्हणजे कधी लो कधी हाय वगैरे अशा पद्धतीने असायची. म्हणजे पहा तुम्हाला डायरेक्टली पूर्वीसारखं पन्नासला पन्नास रुपये मिळायचे का वापस, तर बिलकुल नाही, पन्नास रुपये इथं मिळायची शक्यता कमी होती. का, कारण पहा चोवीस रुपये आपल्याला गुंतवलेले होते म्युच्युअल फंड किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवलेले होते. मग यामुळे व्हायचं काय पहा, ह्या चोवीस रुपयाचं रिटर्न आपल्याला किती याची याची शक्यता आपल्याला तिथं सांगता येत नाही. ओके, म्हणजे दरवेळेस आपल्याला वेगवेगळी तिथं काय म्हणतो आपण रक्कम जी होती ती आपल्याला निश्चित नसल्यामुळे म्हणजे एकतर कमी पण व्हायची वगैरे किंवा एखाद्या वेळेस जर जास्त रिटर्न आलं तर एखाद्या वेळेस चांगली पण आपल्याला काय तिथं पेन्शन वगैरे मिळायची. मग यामुळे इथं काय झालं पहा, हे अनस्टेबिलिटी इथं होती नवीन पेन्शन स्कीममध्ये. ओके, I hope हे समजलेलं असेल. यामुळे पहा संपूर्ण राज्यभर इथं काय झाले, आंदोलनं वगैरे झाली, शिक्षक संघटनांनी वगैरे आंदोलनं केली की आम्हाला नवीन पेन्शन योजना नको आहे तर आम्हाला जुनीच पेन्शन योजना लागू करा. मग त्यालाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक समिती बसवून एक शब्द दिलेला होता की बा आम्ही नवीन जी नवीन पेन्शन स्कीम आहे त्यामध्ये सुधारणा नक्की करण्याचा प्रयत्न करू. मग त्यावेळेस त्यांनी काय केलं, सुधारित नवीन पेन्शन योजना त्यांनी लागू केलेली आहे. मग त्यामध्ये काय काय आलेलं आहे पहा, तर दहा टक्के जी वाटा पूर्वी द्यायचं होतं ना आपल्याला शंभर रुपयामध्ये दहा टक्के, ते दहा रुपये परत एकदा आपल्याला द्यायचे तर आहेतच. त्यानंतर चौदा टक्क्याचा पण वाटा कायमच केलेला आहे. पण हे चोवीस टक्के जे आहे ना, ह्या चोवीस टक्क्यामध्ये प्लस सव्वीस टक्के काय आता सरकार टाकणार आहे, समजतंय ना. चोवीस टक्के हे कुठं गुंतवले जाणार आहे, शेअर मार्केटमध्ये वगैरे, म्युच्युअल फंडमध्ये वगैरे ते गुंतवले जातील. त्यानंतर प्लस सव्वीस टक्के कोण सरकार देणार आहे, म्हणजे पहा पन्नास टक्के ची जी रक्कम होती ना ती रक्कम परत एकदा सरकार द्यायला तयार आहे. म्हणजे पन्नास रुपयेच मला पेन्शन भेटणार आहे. कारण न्यू पेन्शन स्कीममध्ये कसं व्हायचं होतं तर रक्कम अनिश्चित होत होती का, तर सेबी शेअर मार्केटमध्ये वगैरे ती गुंतवणूक केल्यामुळे पहा कधी शेअर खाली पडायचे कधी वर व्हायचे. मग त्या पद्धतीने प्रॉब्लेम असा व्हायचा की निश्चित रक्कम पूर्वी मिळायची नाही. मग आता ती रक्कम काय निश्चित स्वरूपात म्हणजे पन्नास रुपये रक्कम आपल्याला पेन्शन स्वरूपात मिळणार आहे. यासाठी ही नवीन पेन्शन स्कीम अशा पद्धतीने लागू सॉरी सुधारित पद्धतीने लागू करण्यात येत आहे. व आपल्याला आपलं कॉन्ट्रीब्युशन किती आहे मग त्यामध्ये तर दहा टक्के आपलं कॉन्ट्रीब्युशन तिथं असणार आहे. I hope तुम्हाला ही बातमी समजलेली असेल व अगदीच साडे लाख सॉरी साडेआठ लाख कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. व अगदीच पहा अगदी जे शासकीय नोकरीमध्ये आहेत त्यांच्यासाठी तर ही न्यूज अगदीच चांगली आहे असं तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर पुढे चला, इथे आपल्यासाठी काही गरजेच्या न्यूज नाहीत पहा, संपूर्ण राजकारणाच्या बातम्या आहेत. ओके, म्हणजे स्किप जरी केलात तरी चालेल. त्यानंतर पहा आजच्या द हिंदूमध्ये पण तसंच आहेत. आता अगदी वृत्तपत्र मला घ्यायचं आहे व तुम्हाला म्हणजे ते आपल्याला कंप्लीट करायचंच आहे, त्यानिमित्ताने मी घेण्याचा प्रयत्न करतोय. पण पहा सर्व बातम्या तर मी पुढेच घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर दुसरी न्यूज आहे दोन हजार बावीसमध्ये भारतातील सव्वा कोटी लहान किशोरवयीन मुले लठ्ठ आपला अहवाल सापडतो व ही स्टडी आहे लॅन्सेटची. ओके, लॅन्सेटचा अहवाल आपल्याला कॅन्सर रिपोर्ट संदर्भात पण येतो, म्हणजे आरोग्यविषयक. आता लास्ट इयरला आपल्याला परीक्षेला प्रश्न आलेला होता पहा, असंच अहवाल कशाविषयी असतो असं राज्यसेवा का कंबाईनला प्रश्न आलेला होता. मग अगदी तशा पद्धतीने जर प्रश्न आला की लॅन्सेटचा अहवाल हे कशा संबंधी असतात तर कशा संदर्भात असतो, तर तो अगदी आरोग्यविषयक असतो. म्हणजे अगदीच फेब्रुवारी महिन्यात जर तुम्ही पाहिलात तर ते कॅन्सर विषयबाबत येतात, त्यांचा अहवाल सॉरी डिसेंबर फेब्रुवारी दरम्यान येतं कॅन्सरची रिपोर्ट. त्यानंतर आता त्यांनी कशाची रिपोर्ट काढले तर लठ्ठतेबाबत त्यांनी रिपोर्ट काढले. मग त्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की सव्वा आठ कोटी लहान आणि किशोरवयीन मुले जास्त आपल्याकडे सापडत आहेत असं त्यांचं मत आहे. म्हणजे फक्त ही भारतात समस्या आहे असं नाही आहे, तर सगळे संपूर्ण जगभरामध्ये पहा, जगभरात पंधरा कोटी नव्वद लाख मुले लठ्ठ असल्याचे लॅन्सेटच्या अहवालात नमूद करण्यात आलेले आहे. ओके, मग यावरून तुम्हाला काय समजलं, लॅन्सेटचा अहवाल फक्त भारतासाठी आहे का? बिलकुल नाही, तर संपूर्ण जगासाठी तो अहवाल येतो, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. I hope ही पण बातमी तुम्हाला समजली असेल. म्हणजे एक नवीन चॅलेंज आपल्यासमोर उदयास येत आहे हे तुम्ही जाणून घेऊ शकता. त्यानंतर भारतीय न्यायव्यवस्थेचा पंचनामा, आता हे पुस्तक जर शक्य झालं तर तुम्ही वाचू शकता, पण मी याला आता सध्याला रिकमेंड करत नाही आहे, कारण अठ्ठावीस एप्रिलला आपली पेपर आहे राज्यसेवेचा व सव्वीस मेला U P S सीचा पेपर असताना अशा पद्धतीने गरजेचं नाही, त्यामुळे मी स्किप करतोय. त्यानंतर एका कवितेच्या मृत्यूचे कवित्व, आता अगदीच कालच आपण याबद्दल चर्चा केलेली आहे, तरी पण परत एकदा जर बोलायचं म्हटलं तर पहा, काल सर्वांना माहिती आहे नंदुरबारमधील जी घटना झालेली आहे, सॉरी म्हणजे पंधरा फेब्रुवारीचीच ती घटना होती, पण आपल्या समोर आत्ता आली किंवा लोकसत्ताने त्याला काल उजागर केलं. ओके, मग पहा त्या घटनेमुळं आपल्याला दिसतं की एकीकडे आपण काय म्हणतो जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आपल्याला बनायची आहे, पण दुसरीकडे गरिबांवर त्याचा परिणाम कशा पद्धतीने होत आहे हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. ओके, म्हणजे अगदी दुर्गम भागामध्ये आपल्याला एक ॲम्ब्युलन्स भेटत नाही आहे किंवा ॲम्ब्युलन्स जाऊ द्यात, फक्त एक प्राथमिक जे आरोग्य केंद्र आहे तेथील सुविधा वगैरे नसतात किंवा ग्रामीण भागातील जे रुग्णालय आहेत तिथे पण काही सुविधा नव्हत्या. म्हणजे तिन्ही बाजूने आपल्याला काय तिथं एक चॅलेंज दिसलं व एकीकडे आपण म्हणतो की आपल्याला फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनायची आहे, मग फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी तुम्ही बनणार आहात, पण कोणाच्या जीवावरती? फक्त जे श्रीमंत आहेत त्या श्रीमंतांच्याच जीवावरती तुम्ही काय फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनाल. पण जे ऐंशी करोड जी जनता आज देखील कशावरती डिपेंड आहे तर सरकारच्या रॅशनवरती डिपेंड आहे, मग त्यांचं काय? हा प्रश्न इथं तसाच उर्व उर्वरित असतो किंवा अनुत्तरित तो प्रश्न तसाच राहणार आहे. आता पहा, हे समजावून सांगण्याचा एक प्रयत्न करतो मी, फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी कशा पद्धतीने होईल आपल्याकडे. तर पहा, जे आज घडीला श्रीमंत आहेत, ओके, ज्यांचं इन्कम अगदीच कोटी रुपयांमध्ये आहे, जर त्यांचं income five trillion dollar economy sorry five trillion dollar जर इन्कम त्यांचं झालं, five trillion dollar eco five sorry म्हणजे ते परत परत तेच बोलतोय मी, पण पहा फाईव्ह ट्रिलियन डॉलर एवढं जर त्यांचं इन्कम झालं तर भारताची पण अर्थव्यवस्था तेवढी झालीच ना, समजतंय ना तुम्हाला. फक्त जर दहा जरी आपले काय म्हणतो आपले जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत किंवा मोठे मोठे जे बिझनेसमॅन आहेत त्यांचं जर उत्पन्न फाईव्ह ट्रिलियन डॉलर एवढं झालं, सर्वांचं मिळून म्हणतोय मी, फक्त दहा जणांचं, तरी पण आपला देश काय होतो फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचा देश बनतो. पण त्यामध्ये इन्कम कोणाचं ह्या ऐंशी करोड जनतेचं वगैरे मोजलं जाणार आहे का? बिलकुल नाही. मग आपल्याला ह्या ऐंशी करोड जनतेची गरज आहे का? बिलकुल नाही. हां, गरज केव्हा आहे? मतदानावेळी गरज आहे. समजला ना आता पॉईंट तुम्हाला? मतदानावेळी फक्त आपल्याला गरज आहे, बाकी जर आपल्या देशाची जर आकडेवारी दाखवायचं असेल ना तुम्हाला काहीच गरज नाही गरीब जनतेची. ओके, डायरेक्टली आपण फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी काय तिसऱ्या तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था नक्कीच बनवू आपण. ओके, काही त्याला जास्त करण्याची आवश्यकता नाही आहे. तर आपण फक्त जर आकडेवारीची जरी मोडतोड जरी केली तरी तुम्ही काय म्हणतो अर्थव्य अर्थव्यवस्थेला तुमच्या विकसित बनवू शकता. ओके, पण एस डी आयमध्ये वगैरे आपला नंबर कमी येतो, हीच सम-, सगळ्यात मोठी समस्या आहे. कारण पहा, डेव्हलपमेंट तुम्ही कर सॉरी काय म्हणतो तुम्ही ग्रोथ कराल, ओके, ग्रोथ आपली नक्कीच होईल, पण डेव्हलपमेंट होईल का आपली? तर डेव्हलपमेंट आपली होणार नाही, ही एक समस्या आहे आज सध्याला. ओके, आता मग यावरून आपण परत एकदा प्रश्न वगैरे येऊ शकतो की ग्रोथ कशा पद्धतीने असते, तर ही आकडे असते, हे फक्त आकडेवारी मोजली जाते व डेव्हलपमेंट हे कसा असतो, हे विकास असतो, म्हणजे यामध्ये क्वालिटी मोजली जाते. ओके, हे क्वालिटीवर अवलंब आधारित आहे. मग हीच समस्या आहे. आज देखील आपण फक्त आकडेवारीच्या मागे पळत आहोत, आपला विकासाशी वगैरे निगडीत आपलं काही देणं घेणं वगैरे झालेलं आहे का, तर बिलकुल नाही. आता मी असं का म्हणत आहे किंवा थोडंसं टीकास्त्र वगैरे का बोलत आहे तसं, तर पहा आता इथे पहा, काल प्राथमिक सॉरी जी केस काल घडलेली होती त्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पहिल्यांदा जाण्याचा प्रयत्न त्यांनी केला, पण तिथे त्यांना ॲम्ब्युलन्स भेटली, ती ॲम्ब्युलन्स वारंवार बंद पडत होती. त्यांनी तशा पद्धतीने कंप्लेंट देखील केली होती, पण ती व्हायचं तेच झालेलं आहे. ओके, म्हणजे ती अचानकच बंद पडली. त्यानंतर आज देखील एक गडचिरोलीची बातमी आलेली आहे, धावत्या बसने पेट घेतलेला आहे गडचिरोली जिल्हा आता नक्षलग्रस्त. आता पहा तुम्ही एकीकडे काय म्हणता नक्षलग्रस्त आहे आणि आदिवासींना तुम्हाला प्रवाहात आणायचं आहे, बरोबर. आता नंदुरबारमध्ये पण काय आहे, नंदुरबार पण आपला आदिवासींचा जिल्हा म्हणून ओळख आहे. मग पहा त्यांना जर प्रवाहात आणायचं असेल तर त्यांना पण चांगल्या सोयीसुविधा देणं आपलं कर्तव्य आहे, पण आपण ते देत आहोत का? बिलकुल नाही. मग त्यांनी जर नक्षलवाद्यांकडून जर हत्यारे वगैरे उचलली तर मग त्यात गैर काय आहे? समजतंय ना पॉईंट? आता जेव्हा तुम्ही internal security okay internal security जेव्हा तुम्ही विषय शिकताना त्यामध्ये हेच समस्या दाखवले जातात. आपणच काय करतो तर आपलेच नरेटिव्ह वगैरे बाहेर काढण्याच्या प्रयत्नामध्ये आपण एक जी लाईन असते ना ती आपली कव्हर करण्याचा वगैरे प्रयत्न करत असतो. मग ही समस्येमुळे नक्षलवादी वगैरे जी काही आहे इंटरनल सिक्युरिटीला चॅलेंजेस आपल्याला ह्या गोष्टींमुळे मिळतात. म्हणजे राजकारण्यांनी वगैरे आता इथं किंवा राजकारणी जाऊ द्यात, पण जे अधिकारी वगैरे आहेत त्यांनी तरी योग्य प्रमाणात तिथे हे करायला हवं होतं, म्हणजे स्वतःची जबाबदारी वगैरे त्यांनी ओळखायला हवी होती. आता याचं बेस्ट उदाहरण जर म्हटलं तर काल पहा नंदुरबारमधील जी घटना आहे, आता प्रत्येक गावामध्ये आपल्याला आशा सेविका काम करताना वगैरे दिसतात किंवा अंगणवाडी सेविका आहेत आपल्याकडे, बरोबर. मग पहा अंगणवाडी सेविकांकडे अगदी एक रिपोर्ट कार्ड असतं की गर्भवती महिला किंवा म्हणजे तिची प्रसूतीची वगैरे किंवा डेट वगैरे आहे हे सर्व तिला माहिती असतं. ओके, मग हे सर्व माहिती असताना पण त्यांनी का म्हणजे तशा पद्धतीने पावले उचलले उचलली नाहीत की बाबा आमच्या गावामध्ये एवढी एवढी एक महिला आहे, ती महिला आल्यानंतर म्हणजे प्रसूतीची कळा वगैरे आल्यानंतर आम्हाला तिथे एक ॲम्ब्युलन्स वगैरे लागेल, त्याची व्यवस्था वगैरे लागेल. मग त्यांनी असं का केलं नाही? मग तिथे मग इथं प्रॉब्लेम काय होतो पहा, जे अधिकारी लेवलवरचे वगैरे आहेत ते सर्वजण काय अगदी शांत वगैरे आहेत किंवा अगदी त्यांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही, हेच आपलं इथं पटून दिसतं. समजला ना पॉईंट तुम्हाला? म्हणजे आपलं कर्तव्य योग्य पद्धतीने पार न पाडणे हे पण इथं एक समस्या आपल्याला इथं दिसून येते. व जी एस टूमध्ये आपला पॉईंट पण आहे उत्तरदायित्व म्हणून. ओके, मग हे उत्तरदायित्व कदाचित योग्य पद्धतीने पार पाडत नाही आहेत, याची पण एक समस्या आपल्याला इथं दिसून आली. आता पहा एकच इश्यू होता पण त्याला मी अगदी चांगल्या पद्धतीने तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आणखीन पुढे जर गेलात तुम्ही की असं का होत आहे किंवा आरोग्य सेविका सॉरी आरोग्याकडे आपण असं का लक्ष देत नाहीये, तर ही जर आकडेवारी वगैरे जर दर्शवण्याचा जर प्रयत्न करायचा म्हटलं तर पहा दोन हजार दहा ते दोन हजार वीस या दरम्यान पहा फक्त एक पॉईंट एक दोन ते एक पॉईंट तीन पाच एवढा टक्क्याचा जो खर्च आहे एवढाच खर्च आपण काय आरोग्य व्यवस्थेवर केलेला आहे. व जे व जे आपण आपला विकसन सॉरी विकसित अर्थव्यवस्था म्हणायचं आहे ना आपल्याला, मग ते देश किती खर्च करत आहेत पहा सोळा टक्के बारा टक्के एवढा खर्च स्वतः ते देश करत आहेत. मग आपण कुठं व ते कुठं? मग डेव्हलपमेंटला आपल्याला फोकस करायला हवं होतं न की ग्रोथला. पण आपले चॅलेंज कुठं झालेलं आहे आपल्याला फक्त आकडेवारीला दाखवायचं आहे. ओके, मग हेच तर समस्या आहे. ओके, व देशामध्ये जोपर्यंत ही समस्या बदलणार नाही ना तोपर्यंत ग्रामीण भागातील किंवा गरिबांचं जनजीवन बदलणार नाही हे आपल्या इथं डायरेक्टली इथून दिसून येतं. त्यानंतर पहा अगदीच याच्या पुढे पण जर गेलं पुढे पण जाऊन जर बोलायचं म्हटलं तर आज देखील पहा प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये काय बदल आहेत हे माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला अगदीच चांगल्या पद्धतीने माहिती असतील. व त्यानंतर अगदी जर सांगायचं जर म्हटलं, आता मराठी माध्यमातून जे विद्यार्थी आपले जे व्हिडिओ पाहतात, आता हे जास्त पद्धतीने कोण व्हिडिओ पाहतात तर ग्रामीण भागातीलच व्हिडिओ पाहतात. ओके, ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत ना तेच व्हिडिओ पाहतील. बाकी शहरी भागामध्ये जे राहणारे आहेत किंवा अगदी ज्यांचं फायनान्शियल स्टेटस वगैरे जास्त आहे ते माझं व्हिडिओ वगैरे पाहतील का? बिलकुल नाही, कारण त्यांना अगदी तशा पद्धतीने रिसोर्सेस वगैरे आहेत व ते अगदीच स्वतः कॅपेबल आहेत इंग्लिश वगैरे वाचण्यासाठी किंवा the Hindu स्वतःहून वाचू शकतात. मग हीच तर समस्या आहे, आपल्याला हेच जे डिवाइड आहे ना ते तर तोडायचं आहे. मग ह्यासाठीच आपल्याला काय थोडंसं सरकारने वगैरे प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे, किंवा जे सध्याला सरकारमध्ये वगैरे आहेत शासकीय कर्मचारी आहेत त्यांनी पण उत्तरदायित्व त्यांचं ओळखणं खूप गरजेचं आहे. अन्यथा जी कविता म्हणजे कवितांनी जे शहीद वगैरे झाले तशा पद्धतीने किती जरी कविता त्यांचं कवित्व वगैरे जरी शहीद झालं तरी आपल्या देशाला काहीच फरक पडणार नाही, कारण आपण फक्त आकडेवारीच्या मागे लागलेले आहोत, न की जे पूर्णता क्वालिटी जी असते त्याच्या कदाचित मागेच लागलं नाही, हे आपल्याला इथं बेसिकली दिसून येतं. व याचं भरपूर उदाहरणं द्यायचं जर म्हटलं तर भरपूर आहेत. पहा आता पस्तीस टक्के काय आहे ते, म्हणजे पास जर व्हायचं असेल आपल्याला तर तिथं फक्त आकडेवारी बोलते, तुम्ही काय शिकलात काय नाही हे आपल्याला क्वालिटी तिथं बोलते का, तर तीच समस्या आहे आपल्या देशामध्ये. आपण फक्त आकडेवारीच्या मागे लागलोय, आपण क्वालिटीच्या मागे कधी लागलोच नाही. मग हेच कदाचित तिथं सांगण्याचा प्रयत्न लेखकांनी केलेला आहे. त्यानंतर पहा कालच एक आलेलं होतं तीन क्वार्टर्स डोले सॉरी जे कालचं लेख आलेलं होतं पहा, चार वर्षांत जगातील महाधनिकांची संपत्ती किमान तीन कोटी डॉलर्स एवढी असेल. म्हणजे महाधनिक अशा पद्धतीने एक टायटल होतं, मी ते लेख घेतलेलं नव्हतं, पण त्याच्यामधलं जे सार होतं ना मी पहिल्यांदा सांगितलं पहा फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी, मग त्याचं आणि त्या लेखचं तेच होतं कालचं मतलब. ओके, मग I hope तुम्हाला हा लेख अगदी योग्यरित्या समजलेला असेल. बाकी पहा जास्त बालकी खाल वगैरे काढण्याची आवश्यकता नाही, फक्त जेवढं समजलं तेवढं जरी समजलं म्हणजे जेवढं स कळालं ना तेवढं जरी हे झालं तरी सफिशियंट आहे. जास्त डीपमध्ये वगैरे नका जाऊ, हा इश्यू वगैरे यू पी एस सी विचारणार नाही, कारण सध्याचं सरकार वगैरे तशा पद्धतीने येत नाही आहेत प्रश्न. म्हणजे दोन हजार चौदाच्या पूर्वी तशा पद्धतीचे प्रश्न होते यू पी एस सीचे की क्रिटिसाइज वगैरे करा, पण आता क्रिटिसाइज करा प्रश्नच येत नाही, त्यामुळे आपल्याला पॉझिटिव्हलीच बोलावं लागेल. ओके, त्यामुळे स्किप करू शकता. बाकी पहा द हिंदूमध्ये एकच न्यूज आहे, आता ही पण जास्त काही कामाची नाही आहे. पहा आता अगदीच दोन हजार तेवीसमध्ये पाचशे एकसष्ट जे कैदी आहेत त्यांना फाशीची सजा द्यायची आहे, असं म्हणजे ते लाईनमध्ये आहेत डेथ पेनल्टीच्या, पण त्यांना फाशीची सजा अद्याप झाली नाही किंवा म्हणजे ती होऊ शकत नाही. का होणार नाही आहे तर पहा सध्याला सुप्रीम कोर्टाने हे केलेलं आहे, एक कमिटी बसवलेली आहे, त्या कमिटी ती रिव्ह्यू करत आहे फाशीची शिक्षा व्हायची किंवा नाही व्हायची. ओके, याच्यापूर्वी पण जर तुम्ही रेग्युलर असाल तर तुम्हाला सांगितलेलंच आहे मी की फाशीच्या शिक्षेबद्दल काय प्रॉब्लेम आहे. तर पहा तीन मिनिटात पण एखाद्याचा जीव जाऊ शकतो किंवा अगदीच तीन दिवसात किंवा तीन तासात, म्हणजे अगदी किंवा हां तीन दिवसात पण अशा पद्धतीने तिथे हे राहिलेली आहे, म्हणजे तीन मिनिट, तीन तास किंवा तीन दिवस अशा पद्धतीने काय इथं समस्या निर्माण झालेली आहे की फाशीची शिक्षा दिल्यानंतर म्हणजे एखाद्या जे ह्युमन असेल त्याला आपण जास्त तडफडतो व ह्युमॅनिटेरियन ग्राउंड जर पाहिलं तर एखाद्याला तडपू द्यायचं नाही असं ह्युमॅनिटेरियन ग्राउंड आहे. यामुळे आपण फाशीच्या सजेऐवजी दुसरी शिक्षा कोणती देऊ शकतो का, म्हणजे जसं गोळी मारणं, विष प्रयोग करणं, अशा पद्धतीने तिथं सध्याला प्रयत्न किंवा रिव्ह्यू कमिटी सध्याला स्थापन झालेली आहे. मग ते रिव्ह्यू झाल्यानंतर आपल्याला पाहता येईल. फक्त एवढं लक्षात घ्या की अशा पद्धतीने ही समस्या आहे, फाशीची शिक्षा आता सध्याला का होत नाही आहे हे जरी समजलं तुम्हाला लक्षात आलं तरी मोर दॅन सफिशियंट आहे. आता आपण इथे थांबूयात. पहा, आजच्यात जास्त काही बातम्या नव्हत्या, ज्या होत्या तेवढं थोडं मी कव्हर करण्याचा चांगल्या पद्धतीने प्रयत्न केलेला आहे. तरी पण तुमच्या काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. त्यानंतर दोन हजार पंचवीसच्या विद्यार्थ्यांसाठी मी एक how to study म्हणून ते एक व्हिडिओ आणलेला आहे, ते शक्य झालं तर पाहून घेऊ शकता. म्हणजे त्यामध्ये पण काही जर आणखीन जर तुम्हाला त्यामध्ये काही बदल वगैरे हवे असतील किंवा म्हणजे कशाबद्दल वगैरे पाहिजे असेल तर नक्की मला सांगा, मी त्या पद्धतीने तुम्हाला मदत करण्याचा नक्की प्रयत्न करेन. I hope सर्व काही समजलेलं असेल. धन्यवाद.